आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये पदाधिकारी निवडीवरून गेले 2 दिवस बराच गोंधळ निर्माण झाला आहे. या पदाधिकारी निवडीवरून उबाठा गटाचे उपनेते संजय पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली तीव्र नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. त्यांनी तडकाफडकी आपल्या उपनेते पदाचा राजीनामा दिला आहे. इथून पुढे निव्वळ एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणूनच ते काम करणार असेही त्यांनी सांगितले आहे. वास्तविक गेले 30 वर्षांहून अधिक काळ संजय पवार हे शिवसेनेशी एकनिष्ठपणे राहून आपले सामाजिक आणि राजकीय कार्य करत आहेत. पण पदाधिकारी निवडीवरून हायकमांड विरोधात प्रथमच त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. यावेळी त्यांनी नाराजी व्यक्त करत असताना फक्त पदाधिकारी निवड नाही तर उत्तर विधानसभा आणि राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा विषयही छेडला आहे. त्यांनी गेल्या वर्षभरात हायकमांडने काय काय चूक केले आहे याचा जणू पाढाच वाचून दाखवला. प्रत्येक वेळी मुस्कटदाबी सहन करून हायकमांडचा निर्णय आम्ही सहन करत आलो आहोत असेही त्यांनी अप्रत्यक्षपणे काल बोलून दाखवले आहे. आता जरी संजय पवार एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून ऍक्टिव्ह राहणार असे म्हणत असले तरी बाकी राजकीय पक्षांकडून मात्र त्यांच्याशी संपर्क मोहीम सुरू असल्याचे समजते. यातच संजय पवार हे भाजपच्या संपर्कात असल्याचेही बोलले जात आहे. जर पक्ष बदलायचा झालाच तर पवार हे शिंदे शिवसेनेत जाणं अशक्य आहे. तिथे त्यांचे वैचारिक विरोधक आमदार राजेश क्षीरसागर असल्याने हे होणं अशक्य आहे. तर बाकी पक्षांमध्ये देखील त्यांची जाण्याची शक्यता फार कमी आहे. संपूर्ण आयुष्य हिंदुत्व या मुद्द्यावर उभे राहिलेले पवार आज मात्र शिवसेनेनंतर भाजपच्या संपर्कात असल्याचे समजते. भाजपचे वरिष्ठ नेते यांच्याशी त्यांचा संपर्क सुरू असून आगामी काळात शिवसेनेच्या हायकमांडकडून कोणतीही दखल घेतली न गेल्यास संजय पवार हे निश्चितपणे भाजपमध्येच जातील असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. आता पवार नेमकी काय भूमिका घेणार, भाजपमध्ये जाणार की शिवसेनेतच कार्यरत राहणार हे येणारी वेळच सांगेल. Bureau report, live Marathi.